जय भीम मित्रांनो, मी सुशील कुमार तुमचं परत एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज बोलूयात आपण बाबासाहेबाबद्दल. जय भीम हा नारा जो आहे नेमकं कशामुळं द्यायचा आणि कोणी कोणी द्यायचा आणि दिल्याने काय होतं आणि नाही दिल्यानं काय होतं, ह्या गोष्टीवर आपण बोलूयात. मित्रांनो, आपण सर्व जाणून आहोत आणि ज्यांना माहिती नाही त्यांना सांगूयात परत आपण व्हिडिओमध्ये की बाबासाहेबांचं योगदान आपल्या भारत देशासाठी किती आहे हे काही लोकांना माहीत आहे, पण बऱ्याच लोकांना माहीत नाही. बाबासाहेबांचं योगदान इतकं आहे की या देशामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये इथल्या बाबासाहेबांनी स्वतःचे 100% योगदान दिलेलं आहे. त्यामुळे ह्या भारत देशावर, ह्या भारत देशावरील देशामध्ये राहणाऱ्या लोकांवर बाबासाहेबांचे खूप उपकार आहेत. आणि कुठल्या एका जातीवर उपकार नाहीत बाबासाहेबांचे, तर ह्या भारत देशावर उपकार आहेत. मी हे सांगतोय बरं का मी, की असं नका समजू की मी भारत देशामधील एक कुठल्या जातीवर, एका कुठल्या समाजावर उपकार आहेत, पूर्ण देशावर उपकार आहेत बाबासाहेबांचे. आता हा एक मुद्दा झाला. मग आता बाबासाहेबाला मानणारा जो वर्ग आहे, जो समाज आहे, तो जय भीमचा नारा देतो. जय भीमचा नारा म्हणजे कशासाठी देतो बाबा, कशासाठी द्यायचा आणि दिल्यानं काय फायदे होतात, नाही दिल्यानं काय त्याचे तोटे होतात, हा पहिला एक गैरसमज काढून टाकायला पाहिजे लोकांनी इथल्या भारत देशामधील, की जय भीमचा नारा काही लोकांना वाटतं फॅशन आहे, काही लोकांना वाटतं हा फक्त म्हणजे त्यांच्या धर्मासाठीच एक आहे, बौद्ध धर्मासाठी हा नारा. नाही, चुकीचं. जय भीमचा नारा हा भारतामधल्याच नव्हे तर या पूर्ण जगातील लोकांना लागू होतो. जय भीम म्हणजे सत्य, जय भीम म्हणजे न्याय, जय भीम म्हणजे असत्यावर सत्याचा विजय, जय भीम म्हणजे स्त्रियांचा आदर करणे, सर्व धर्म समभाव पद्धतीने वागणे म्हणजे जय भीम.
तर लोकांना ह्या गोष्टी माहीत नाहीत. तुम्ही जय भीम म्हणून तुम्ही म्हणता ना की मी खूप मोठा राष्ट्रभक्त आहे, मी देशभक्त आहे, राष्ट्रप्रेम जिथलं खूप चालतं ह्याच्यावर डिबेट. तुम्ही तेव्हाच या राष्ट्राचे भक्त होऊ शकता ज्या दिवशी तुम्ही ना जय भीमचा नारा देणार. जय भीमचा नारा हा काय आहे माहीत आहे का? सर्वात मोठा तुम्ही राष्ट्रभक्त आहात याची तो साक्ष देतो जय भीमचा नारा. जय भीमचा नारा म्हणजे बाबासाहेबाला ध्यान करणं एवढंच नाही, बाबासाहेबाची तर आठवण करणं आहेच, पण जय भीम म्हणजे सत्य होय, सत्य, न्याय निवाडा, सत्याचा न्याय निवाडा. हां, जय भीम म्हणजे गुलामगिरीतून मुक्त होणे, प्रगतीचा रस्ता. जय भीम म्हणजे, जय भीम म्हणजे जिंकणे, कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकणे, खडतर परिस्थितीमध्ये विजय प्राप्त करणे म्हणजे जय भीम. आणि जय भीम न म्हणणारे लोकांचे नुकसान सांगतो मी तुम्हाला. तुम्हाला जय भीमचा अर्थ सांगितला मी, त्याचे जय भीम म्हटल्यामुळं काय जीवनामध्ये आपल्या किती बदल होतात, काय काय मिळतं आपल्याला, किती मोठं आपल्याला अचिव्हमेंट प्राप्त होतं हे सांगितलं. पण आता हे जर नाही म्हटलं तर काय होतं तेही सांगावं लागेल. हे शेवटी ह्याच्यामुळं सांगतोय कारण लोक पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत, अगोदर सोडून देतात, त्याच्यामुळं निदान चांगल्या गोष्टी तरी ऐकतील अगोदरच्या, म्हणून मी हे शेवटी सांगतोय. एखादं तुम्ही जर कुठलं आंदोलन करत असाल, न्याय मागत असाल, संविधानिकरित्या तुम्ही कुठल्या मागण्या करत असाल तर तुम्हाला आहे ना जय भीम म्हणावं लागेल, तुम्हाला बाबासाहेबाला स्वीकारावं लागेल. तिथं बाबासाहेबाचा फोटो असणे गरजेचं आहे. जर तुम्ही बाबासाहेबाला दूर करून तुम्ही जर हे आंदोलन करत असाल बाबासाहेबाच्या विना, जय भीम नाऱ्याच्या विना, तर तुमचं हे आंदोलन आहे ना मोडीच निघेल. ह्या आंदोलनाचा काहीच परिणाम येणार नाही, हे होऊन जाईल. हे आंदोलन आहे ना मोडून काढतील मोडणारे लोक, धारच येणार नाही त्या आंदोलनाला, यशच प्राप्त होणार नाही तुमच्या आंदोलनाला. त्यामुळं इथं जर तुम्हाला न्याय मिळवून घ्यायचा असेल संविधानिकरित्या, कुठलंही सामाजिक आंदोलन असो, राजकीय असो, कोणतंही आंदोलन असो, तर तिथं बाबासाहेब आणि जय भीम असायलाच पाहिजे, तरच तुम्ही विजयी होणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती, माझं बोलणं आवडलं असेल तर लाईक करा आणि तुम्हाला वाटत असेल नाही मी काहीतरी वेगळंच सांगतोय तेही सांगा, मग तुम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर देतो. आणि अशाच एका व्हिडिओमध्ये नवीन परत भेटूयात, तोपर्यंत थांबतो. जय भीम, जय भारत.